सपा बसपाचे उमेदवार हे भाजपा उमेदवाराच्या नातेवाईकाच्या घरी गेल्याचा दावा करत काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. पण त्या ठिकाणी माध्यम प्रतिनिधींना नेऊन हे घर नसून खाजगी रेकॉर्डिंग स्टुडिओ असल्याचे सपा बसपा नेत्यांनी दाखवून दिले. सोशल मीडियावरून बदनामी करणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्याचा इशाराही त्यांनी दिला.
समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टीने आघाडी करून लोकसभा निवडणुकीत उमेदवार दिलाय. सपा बसपाने काँग्रेस आणि भाजपा विरोधात जोरदार प्रचार सुरू केलाय. त्यातच मंगळवारी अर्धापूर येथे झालेल्या जाहीर सभेत खासदार अशोक चव्हाणांनी सपावर आरोप केला. समाजवादी पार्टीचे नेते भाजपा नेत्यांच्या घरी काय करत होते असा प्रश्न चव्हाणांनी उपस्थित केलाय.
समाजवादी पक्षाचा उमेदवार हा भाजपवाल्याच्या घरी, म्हणजे विचार रात्री चाललाय, दुपारी भेटायला चाललाय, म्हणजे भाजपवाल्यांच्या घरी समाजवादी पक्षाचं चाललंय. कशाला चाललंय मला सांगा. तर समाजवादी पक्ष वेगळा, भाजप वेगळं, आणि याचा उमेदवार त्यांच्या घरी चाललाय, म्हणजे काय समजायचं आपण? सगळा दाना पाणी जो चाललाय तो तिकून चाललाय, बरोबर आहे. सगळे जे पैसे चालले ते तिकून चालले, ती माणसं उभ्या केली गेलेली आहे कशाला? की तुमची मतं तिकडे जावी आणि फायदा होईल. तुम्हाला माहिती आहे, मागासवर्गीयांची मतं भाजपला जाणार नाही, मुस्लिम बांधवांची मतं भाजपला जाणार नाही, तर भाजपला जाऊ देऊ नका, तर काँग्रेसला जाऊ देऊ नका. आणि मग तिसरे उमेदवार उभे करून टाकले. रात्री भेटा त्यांच्या घरी चालले, रात्री भेटायला लपून चालताना चालले भेटायला पैसे द्या आम्हाला सांगायला.
चव्हाणांच्या या टीकेनंतर दुसऱ्या दिवशी फेसबुक आणि व्हॉट्सअपवर एक फोटो व्हायरल झाला. त्या समाजवादी पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष सय्यद मोईन आणि लोकसभेचे उमेदवार समद बागवान आणि काही कार्यकर्ते दिसत आहेत. एका घरासमोर सपा नेत्याच्या गाड्या आणि एक भाजपा नेत्याची गाडी असल्याचा दावा काँग्रेसच्या काही नगरसेवकांनी केलाय. भाजपाचे नेते श्यामसुंदर शिंदे यांचं ते निवासस्थान आहे आणि सपाचे नेते तिथे सेटिंगसाठी गेल्याचा आरोप करण्यात आला. वेगवेगळ्या फेसबुक पोस्टवर कमेंटमध्ये असे आरोप झाले. तो फोटो व्हायरल झाल्यानंतर सय्यद मोईन यांनी मीडिया प्रतिनिधींना सोबत घेऊन तेच निवासस्थान गाठले. या ठिकाणी बोला ॲप या सोशल ॲप्लिकेशनचे कार्य या ठिकाणी प्रचारासाठीचे व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग केले जाते आणि त्याच कामासाठी एकदा नव्हे तर दोन वेळा मोईन आणि समद बागवान येथे आले होते असे बोला ॲपच्या वतीने सांगण्यात आले.
मोईन साहेब आता जे आता की नाही खासदारकीसाठी उभा टाकतायत, त्यासाठी जे की नाही व्हिडिओ आणि ऑडिओची कामं त्यांना करून हवी होती, ते आमच्या कंपनीकडून त्यांना करून देऊ. आणि त्यांना जे काही बाबा आमच्याकडून की नाही कमर्शियली, हे आम्ही की नाही काय केलेलं आहे की कमर्शियली आम्ही सगळ्यांना ओपन टू ऑल ठेवलेलं आहे. की असं पर्टिक्युलर नाही की ह्या पार्टीसाठीच करतो आणि त्या पार्टीसाठीच करतोय. तसं असतं तर मग साहेबांचं आम्ही काम केलं केलं कशाला असतं मग आम्ही?
मोईन साहेबांना आम्ही त्यांचे की नाही कामं करून देऊ, हे पर्सनली आम्ही त्यांना आमच्या कंपनी थ्रू बोललेले आहोत.
दरम्यान काँग्रेस उमेदवाराला समाजवादी पार्टीची भीती वाटत आहे आणि त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे खालच्या पातळीचं राजकारण सुरू केल्याचे सय्यद मोईन म्हणाले. दलित किंवा मुस्लिम समाजात कोणी नेता होऊ नये यासाठी त्यांना संपवण्याचं षडयंत्र काँग्रेस करत असल्याचा आरोप मोईन यांनी केलाय. बदनामी करणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करणार असल्याचेही मोईन यांनी सांगितले.
यही तो मकसद है इनका कि जब कोई वंचितों की तरफ से, जब कोई बहुजनों की तरफ से, जब भी कभी मुसलमानों की तरफ से कोई लीडरशिप उभरती है और समाज के काम के लिए आगे बढ़ती है और उनकी आवाज़ पर पूरा समाज एकजुट होता है, तो उसको ख़त्म करने के लिए कभी अशोक चव्हाण पैसों की राजनीति करता है, कभी अशोक चव्हाण डर की राजनीति करता है, कभी अशोक चव्हाण इस किस्म की राजनीति करता है जो घिनौनी राजनीति है, बदनाम करने की राजनीति है। तो अब ये लोगों के सामने बदनाम करने के लिए हथकंडा अशोक चव्हाण की तरफ से, उसके हामियों की तरफ से, कुछ मुनाफिकीन की तरफ से, कुछ गुलामों और गुलामों के गुलामों की तरफ से फैलाया जा रहा है। तो उन गुलामों तक भी, उन मुनाफिकीन मिल्लत तक मेरा पैगाम है कि संभल जाओ। कब तक अशोक चव्हाण की तुम लोग गुलामी करोगे? कब तक तुम लोग गुलामी में इतना गिर जाओगे कि किसी की बदनामी के लिए फेसबुक और व्हाट्सएप का इस्तेमाल कर कर गलत तरीके से बगैर तस्दीक किए हुए बदनाम कब तक करोगे? तो मनीष कावड़े साहब ने, हमने एक वकीलों की टीम बुलाई है और वकीलों को जितने पेजेस पर जो कुछ आया है वो सब उसके हार्ड कॉपीज़ निकालेंगे फेसबुक व्हाट्सएप के, और जिस जिस के आईडी से ये चीज़ वायरल हुई है उन सब पे इंशाअल्लाह ताला हम गुना दाखिल करेंगे। हम रुकने वाले नहीं हैं।
दरम्यान तो फोटो व्हायरल करून काँग्रेसने सपा नेत्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, मात्र फोटोची सत्यता उघड झाल्याने काँग्रेसच कुठेतरी तोंडघशी पडल्याचं दिसत आहे.